अतिवृष्टीमुळे तुमचं पिकाचं नुकसान झालेलं आहे, तुम्हाला pik vima claim करायचा आहे. तो pik vima claim कसा करायचा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, आपण पाहतात MARATHI TAK YouTube channel. शेतकरी मित्रांनो, क्लेम करण्याच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे क्रॉप इन्शुरन्स ॲपवरून आणि दुसरी जी पद्धत आहे ती म्हणजे कॉल करून. आपण कस्टमर केअरला कॉल करून देखील क्लेम करू शकतो. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की क्रॉप इन्शुरन्स ॲपवरून pik vima claim कसा करायचा. तर आपल्याला त्यासाठी जावं लागणार आहे मोबाईल स्क्रीनवरती आणि करूयात आपण क्रॉप इन्शुरन्स ॲपवरून pik vima claim. चला तर जाऊया मोबाईल स्क्रीनवरती. आपल्याला जे क्लेम करायचं आहे ते आहे क्रॉप इन्शुरन्स ॲप. सुरुवातीला आपल्याला जायचं आहे प्ले स्टोअरवरती. जर तुम्ही क्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड केलं नसेल तर सुरुवातीला करून घ्यावं लागेल. इथे सर्च करा क्रॉप इन्शुरन्स ॲप, तुम्हाला इथे दिसत असेल क्रॉप इन्शुरन्स ॲप. मी अगोदरच डाउनलोड करून ठेवलेला आहे. जर तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करून घ्या. मी ओपन करतो. ओपन केल्यानंतर आपल्याला इथे भरपूर पर्याय दिसत असतील. My policies, crop loss intimation, premium calculator, customer care support, search other policies or survey number. तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे डायरेक्ट क्रॉप लॉस इंटिमेशन वरती. त्याच्यानंतर आपल्याला इथे दोन पर्याय दिसतील खाली, इंटिमेशन न्यू क्रॉप लॉस आणि contact customer support. Contact customer support. तर आपल्याला जायचं आहे intimation new crop loss intimation. इथे आपण ज्या पावतीवरती आपली जो विमा भरलेली पावती आहे त्या पावतीवरचा आपल्याला मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे. काही कारणास्तव ही स्क्रीन तुम्हाला हाईड होईल, व्हेरीफाय करून घ्या. आपल्याला 6 अंकी OTP येईल, तो OTP टाकून घ्या. आणि व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करा. तर तुम्हाला क्रॉप लॉस इंटिमेशन साठी सर्व माहिती ओपन झालेली आहे. इथे पाहू शकता सुरुवातीला राज्य आपलं इथं आलेलं आहे. त्याच्यानंतर सीझन जे आहे ते खरीप असणार आहे. स्कीम देखील ऑटोमॅटिक डिफॉल्ट सिलेक्ट केलेली आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना. वर्ष निवडून घ्या 2025. प्रोसीड बटनावरती क्लिक करा. इथे पाहू शकता आपण जी काही पॉलिसी भरलेली आहे, आपण जी पॉलिसी भरलेली आहे ती इथे आपल्याला शो करेल. इथे आपल्याला शो दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपल्याला आपण किती सर्वे नंबरचे जे pik vima भरलेले आहेत फॉर्म ते तुम्हाला ते दिसणार आहे. इथे पाहू शकता मित्रांनो, पॉलिसी नंबर, इथे तुमची जमीन जी आहे त्याचा सर्वे क्रमांक आणि एरिया कितीचा भरलेला आहे ते इथे दिसणार आहे. चला तर आपण आता क्लेम करूया. माझं इथं दिसतंय तुम्हाला 26277 R ही जमीन आहे. तर आता आपल्याला ज्या सर्वे नंबरची जो क्लेम करायचा आहे तो सिलेक्ट करा आणि प्रोसीड बटनावरती क्लिक करा. ॲक्युरेसी येईल ऑटोमॅटिक. तर attach image from all four corners field आपल्याला इथे टाकायचं आहे. इथे आपल्याला जे काही सर्वे नंबर आहे त्या सर्वे नंबरच्या बांधावरून आपल्याला फोटो काढायचा आहे. तर मी फोटो काढून घेतो. एक झालेला आहे, दोन झालेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला फोटो काढून घ्यायचे आहेत 4. त्याच्यानंतर take zoomed image a damaged crop, म्हणजे आपलं जे पीक आहे त्या पिकाचं झूम करून फोटो काढा असा आता याचा अर्थ होतो. तर मित्रांनो, मी त्याचा देखील आता फोटो काढून घेणार आहे. सबमिट करा. त्याच्यानंतर record a 10 second video, म्हणजे आपलं जे शेत आहे त्या शेताचा देखील आपल्याला 10 सेकंदाचा जो काही व्हिडिओ आहे तो आपल्याला इथे अपलोड करायचा आहे. तर आता आपल्याला सेव्ह नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. क्रॉप लॉस लेवल, तर लॉस इंडिव्हिज्युअल फार्मर म्हणजे वैयक्तिक शेतकरी. क्रॉप स्टेज स्टँडिंग क्रॉप म्हणजे उभं पीक आहे असं म्हणून. इव्हेंट, तुम्हाला यापैकी जर हेवी रेनफॉल इथे दिसत नसेल तर अदर वरती क्लिक करा. तर इथे पाहू शकता अदर वरती क्लिक केल्यानंतर एक्सेस रेनफॉल हा पर्याय येईल. त्याच्यानंतर इव्हेंट डेट म्हणजे हे जे काही नुकसान झालेलं आहे ते कधी झालेलं आहे, तर आजच झालेलं आहे. इव्हेंट टाइम, माझं आत्ताच्याच पावसानं नुकसान झाल्यामुळे मी 3चा जो टायमिंग आहे तो टायमिंग इथे सिलेक्ट करतोय. आणि कमेंटमध्ये तुम्ही हेवी रेन असं जरी टाकलं तरी चालणार आहे. त्याच्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे.
तर मित्रांनो, इथे पाहू शकता, "Your intimation has been successfully register" असा मेसेज तुम्हाला इथे दिसत असेल आणि त्याचा SMS देखील तुम्हाला इथे येणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनंच तुमचे इतर जे सर्वे नंबर आहेत ते तुम्हाला क्लेम करून घ्यायचे आहेत. या क्लेम करत असताना जर तुम्हाला काय अडचण आली तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी त्यावर देखील व्हिडिओ बनवणार आहे व तुम्हाला या संदर्भातलं मार्गदर्शन करणार आहे. तर मित्रांनो, परत भेटू एक उपयुक्त आणि नवीन व्हिडिओ घेऊन. आपण याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे तो दुसऱ्या पद्धतीने क्लेम कसा करायचा याच्यावरती असणार आहे. त्याच्यामध्ये आपण फोनवरून देखील, कॉल करून देखील आपण इंटिमेशन देऊ शकतो, तक्रार देऊ शकतो. त्यावरती पुढचा व्हिडिओ असणार आहे. चला तर मित्रांनो, परत भेटू एक उपयुक्त नवीन व्हिडिओ घेऊन.